नमस्कार मित्रांनो, झटपट मराठी सिरियल्स ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या उद्याच्या भागामध्ये मालिनीताई आणि विक्रमदादा बसलेले असतात. तेव्हा मालिनीताई आता ह्या ब्राह्मण गुरुजींना कॉल करते. तर गुरुजी बोलतात की हे बघा, तुमचे जे काही कोर्ट कचेरीचे ऑफिसमधील काही महत्त्वाची जी कामे आहेत ती उद्या दुपारनंतर करा. असं जेव्हा हे गुरुजी मालिनीताईला सांगत असतात तेव्हा मालिनीताई ह्या गुरुजींना विचारतात की काही प्रॉब्लेम आहे का. मी ही आपल्या आईला सांगते की आता मी काव्याला कशी तिच्या डिवोर्सपर्यंत पोहोचवते हेच बघत राहा आई तू, असं रम्या जेव्हा आपल्या आईला सांगत असते. दुसरीकडे आता ही आपली काव्या जी आहे ती खूप खुश असते आणि ती आपल्या कानातलं जे आहे ते आपल्या ह्या पार्थला दाखवत असते. तेव्हा पार्थ आता खूप खुश होऊन ते कानातलं बघत असतो. दुसरीकडे आता मालिनी जी आहे ती आता इकडे रूममध्ये असते. तर नंदिनी घरी येते. नंदिनी घरी येते आणि ती आता रूममध्ये येते आणि रूममधून पुन्हा बाहेर जात असते. तेवढ्यामध्ये हा जीवा जो आहे तो आपल्या ह्या नंदिनीचा हात पकडतो आणि तिच्याकडे एकटक बघत राहतो. तेव्हा नंदिनीसुद्धा जीवाकडे बघते. तर आता जीवा जो आहे तो अगदी छोटीशी स्माईल आपल्या ह्या नंदिनीला देतो. तर मित्रांनो, नेमका आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या झटपट मराठी सिरियल्स या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.